नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, आजपर्यंत आपण बघितलंय की आई वृद्धाश्रमातल्या वृद्धांचा जीवन प्रवास बघितला, वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा जीवन प्रवास बघितला. तसेच अनेक मान्यवर लोकांची किंवा जे समाजाचे प्रतिष्ठित लोक आहेत, काय प्राचार्य, कॉलेजचे प्राचार्य असतील, प्राध्यापक असतील, विद्यार्थी असतील, यांच्या आपण वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको याबद्दलच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण ऐकून घेतल्या. परंतु मित्रांनो, वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको याबद्दल अनेकांचे अनेकांच्या मध्ये मत भिन्नता आहे. एक मत कोणाचंच नाही. अनेकांचं असं मत आहे की वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे, तर अनेकांचं असं मत आहे की वृद्धाश्रम असणं ही आपल्या भारतीय संस्कृतीला छेद देणारी ही बाब आहे. मित्रांनो, ह्यामध्ये कुणाचंच एकमत नाही, परंतु एक वैयक्तिक माझं मत मी आपल्याला सांगतो. मित्रांनो, वृद्धाश्रम ही काळाची गरज आहे. कारण वृद्धाश्रम आजच्या या बदलत्या परिस्थितीनुसार वृद्धाश्रम काळाची गरज आहे. कारण ही वृद्धाश्रम कोणासाठी आहेत? जे अनाथ आहेत, निराधार आहेत, बेघर आहेत, ज्यांना कोणीच नातेवाईक नाहीत, जे आपलं आयुष्य रस्त्यावर कंटित आहेत, जी भीक मागत आहेत, अशा वृद्धांच्यासाठी वृद्धाश्रम ही चांगला पर्याय आहे. परंतु मित्रांनो, ज्या आई वडिलांनी आपल्या मुलांना जन्माला घालायचं, लहानाच मोठं करायचं, शिक्षण पाणी देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभा करायचं आणि त्याच मुलांनी आपली लग्न झाल्यानंतर आपल्या घरातील वृद्ध आई वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचं, ही सगळ्यात गंभीर गोष्ट आहे मित्रांनो. आपल्या भारतीय संस्कृती संस्कृतीला छेद देणारी कृती आहे आणि ही धक्कादायक बाब आहे मित्रांनो. कारण हे असं होणं बरोबर नाही. वृद्धाश्रम हा असायला पाहिजे, वृद्धाश्रम चांगला पर्याय आहे, कारण कुणासाठी? अनाथ निराधारांच्यासाठी. परंतु वृद्धाश्रम जर मुलं, नातेवाईक किंवा परिवार असताना त्या वृद्धांना जर वृद्धाश्रमात राहावं लागत असेल तर ही खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हे ह्या मताला माझा पूर्णपणे विरोध आहे. आणि आता वृद्धाश्रममध्ये व्यावसायिकता सुरू झालेली आहे, व्यावसायिक स्वरूप त्याला प्राप्त झालंय. त्याच्यामुळे आता अनेक लोकांना, मुलांना हा पर्याय चांगला झालेला आहे. जरा काय झालं की आपल्या आईवडिलांना उठायचं आणि आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रम ठेवायचं. परंतु मात्र मित्रांनो, ही बाब खरोखर गंभीर आहे आणि खरोखरच ही बाब आपल्या भारतीय संस्कृतीला छेद देणारी आहे. यासाठी आपल्याला समाज प्रबोधन करा करायला पाहिजे, नंतर समाजामध्ये जागरूकता निर्माण झाली पाहिजे. प्रबोधनाची गरज आहे. आज आपल्या समाजाला आणि देशाला प्रबोधनाची आणि जनजाग जागृतीची गरज आहे. कारण ही वृद्धाश्रम आहेत झपाट्याने वाढत चालली आहेत. झपाट्याने म्हणजे इतकं त्याचं आता वाढत चालले, प्रत्येकजण जे ते उठून ते वृद्धाश्रम स्थापन करायला चाललेत. त्याच्यामुळं आता बघितला तर आता प्रत्येक तालुक्यात एक तीन चार वृद्धाश्रम असतील, परंतु अनेक दहा वर्षांनी जर बघितलं तर याला खूपच मोठा व्यावसायिक स्वरूप प्राप्त होणार आहे आणि ही प्रत्येक गल्लीमध्ये तीन तीन चार चार वृद्धाश्रम निघणार आहेत. त्याच्यामुळे भविष्यातलं वृद्धाश्रम वृद्धांचं जीवन खरोखर धोक्यात आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे. यासाठी प्रबोधनाची गरज आहे आणि हे प्रबोधनाची छोटीशी चळवळ ह्या माध्यमातून मी सुरू केलेली आहे. आज आपण बघताय दररोज एक नवा विषय घेऊन मी आपल्यासमोर येतोय, अनेकांच्या प्रतिक्रिया घेतोय, जेणेकरून इतर लोकांचं प्रबोधन झालं पाहिजे, त्यांना काय तर त्यांच्यामध्ये जनजागृती झाली पाहिजे. शंभर मधली किमान एक तीन चार लोकांना जरी समजलं किंवा वृद्धाश्रम नसायला पाहिजे किंवा जे आहे ते वृद्धाश्रम जे आहेत ती अनाथ निराधार लोकांच्यासाठी आहेत आणि त्यांनी जर आपल्या आई वडिलांचा सांभाळ जर त्यांनी चांगल्या पद्धतीने केला तर कुठल्याही वृद्धाश्रमाची गरज पडणार नाही. ही जी गोष्ट आहे की ही जी बाब आहे ही आम्ही आपल्या जनजागृती जागृतीच्या माध्यमातून आपण लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करायला लागलोय. अनेकांच्या आपण प्रतिक्रिया घ्यालोय. आता इथनं आपण अनेकांच्या आई वडिलांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या किंवा वृद्धाश्रमात त्यांचं जीवन कसं आहे किंवा त्यांच्या काय त्यांना त्यांना काय वाटत असेल किंवा ज्या मुलांना आपण लहानाच मोठं करायचं आणि त्यांनीच आपल्या उतारता वयात त्यांना रस्त्यावर सोडून जायचं, ही किती भयानक गोष्ट आहे. ही याचं गांभीर्य त्या मुलांच्या लक्षात आणून देण्यासाठीच आपण हा युट्यूब चॅनल चालू केला आहे. आणि या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इतरांना ते संदेश देण्याचा प्रयत्न करतोय, प्रेरणा मिळावी किंवा त्यातून त्यांनी एक चांगला बोध घ्यावा, आपल्या आई वडिलांचा सांभाळ करावा, हा यामागचा आमचा उद्देश आहे. आम्हाला युट्यूबमध्ये काय आपण लाईक करावी, कमेंट करावी किंवा लय सबस्क्राईब करावी असा पण विषय नाही. परंतु मित्रांनो, या चळवळीत एक छोटीशी चळवळ केलेली आहे आपल्या, म्हणजे चळवळ म्हणजे कशाची चळवळ की वृद्धाश्रम बाबा अशा लोकांच्यासाठी नाही. वृद्धाश्रम जरी काळाची गरज असली तर हे अनाथ निराधार लोकांच्यासाठी एक पर्याय आहे. परंतु ज्यांची आई वडील आहेत, ज्यांचा परिवार आहे, ज्यांची मुलं आहेत, अशासाठी वृद्धाश्रम नाहीत. त्या मुलाची, त्या मुलीची, सुनचं सुनचं ती जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे आपल्या आई वडिलांचा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत सांभाळ करणं, चांगल्या पद्धतीने सांभाळ करणं हे प्रत्येक मुलाचं आणि सुनाचं कर्तव्य आहे आणि तिने ते पार पाडावं यासाठीची ही चळवळ सुरू केलेली आहे. कदाचित ही माझी चळवळ छोटीशी आहे, परंतु याला हे वैयक्तिक माझं आता आपल्या देशाची लोकसंख्या लोकसंख्या जर बघायला गेली दीडशे कोटीच्या वर आहे, तिथंपर्यंत पोहोचणं हे माझ्या एकट्याला शक्य नाही. परंतु आपण जर सर्वांनी जर आपण साथ दिली आणि ह्या चळवळीत जर आपला सहभाग नोंदवला तर मित्रांनो ह्या गोष्टी ह्या माध्यमातून आपण प्रबोधन करू शकतोय, जनजागृती करू शकतोय. किंवा जी जी मुलं आपल्या आई वडिलांचा सांभाळ करत नाहीत, त्यांना मारहाण करतात, त्यांना रस्त्यावर सोडतात किंवा ज्या सुना ज्या आहेत त्या आपल्या सासू सासऱ्यांचा घरात छळ करतात, अशाने एक चांगला मेसेज जाईल, त्यांना एक त्यांच्या त्यांच्या त्यांना एक प्रबोधन होईल, त्यांच्यामध्ये एक जनजागृती होईल. मी म्हणतोय सगळ्यांच्यावर ते फरक सगळ्यांना फरक पडणार नाही, परंतु शंभरातल्या एक तीन चार लोकांना जर ते आपल्या ह्या माध्यमातून जर फरक पडला, त्यांचं प्रबोधन झालं तरी आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि या चळवळीत आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा. मी म्हणतोय की आपला लाईक न करता आपली आपला जो व्हिडिओ आहे ते आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत जर शेअर केला तरी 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 सुद्धा एक आपलं मोलाचे योगदान ह्यासाठी राहणार आहे. एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.